तुम्ही रोज रात्री झोपता, पण एक प्रश्न विचारलाय स्वतःला कधी? तुमचं डोकं कोणत्या दिशेला आहे? आणि जर उत्तरेला असेल तर काळजी घ्या, कारण शतकानुशतकांपासून आपल्याला सांगितलं जातंय डोकं उत्तर दिशेला ठेवून झोपू नये. म्हणजे झोपेत काही होत होतं का? का की फक्त एक अंधश्रद्धा आहे? आज आपल्या देशात चाळीस टक्के लोकांना झोप नीट लागत नाही, थकवा सतत वाटतो आणि सकाळी उठल्यावर फ्रेश वाटत नाही. तुम्ही गरम पाणी प्या, म्युझिक ऐका, मेडिटेशन करा, योगा करा, सगळं करून पाहिले, पण हे प्रश्न काही सुटत नाही. पण झोपेत काहीतरी चुकते आणि त्याची सुरुवात होते दिशेपासून. माझा एक मित्र होता प्रणव. तो आय टीमध्ये काम करत होता. डोक्याला सतत ताण, स्ट्रेस, रात्री दोन वाजेपर्यंत मोबाईल बघायचा. सकाळी जागा होतो तेव्हा डोकं दुखायचं, जड वाटायचं, थकल्यासारखं पण वाटायचं. एक दिवस त्याच्या आजोबांनी फक्त एक गोष्ट विचारली, झोपताना डोकं कुठल्या दिशेला असतं रे तुझं? तो म्हणाला, उत्तर दिशेला. आजोबांनी काही न सांगता फक्त एक सल्ला दिला, डोकं पूर्व किंवा दक्षिणेकडे ठेवून झोप. आणि सात दिवसात त्याने ते म्हणजे ते पाळायला सुरुवात केली आणि नंतर त्याचं डोकं शांत राहायला लागलं, डोकं जड वाटलं नाही आणि बऱ्यापैकी तो फ्रेश असायचा. याचं नक्की याच्या मागचं सायन्स काय? तर आपल्या पृथ्वीचा मॅग्नेटिक फील्ड असते. पृथ्वी एक मोठं चुंबक आहे. उत्तर दक्षिण मॅग्नेटिक लाईन्स त्याच्या वाहत असतात. आपल्या शरीरात देखील आयरन आहे आणि लोखंडामध्ये आणि चुंबकीय क्षेत्रा म्हणजे चुंबकीय लाईन्समध्ये एक प्रकारचं अट्रॅक्शन असतं आणि खास करून आपल्या शरीरामध्ये आयरन जे आहे ते रक्तामध्ये असतं. झोपताना जर आपलं डोकं उत्तर दिशेला असेल तर पृथ्वीचा मॅग्नेटिक पूल आपल्या मेंदूच्या सर्क्युलेशनवर परिणाम करतो. त्यामुळे डोकं दुखतं, झोप नाही लागत, स्वप्न भीतीचे येतात, भूतभीत येतात स्वप्नांमध्ये, ब्लड प्रेशर वाढतं आणि हे सगळं होऊ म्हणजे हे सुरू होतं. यासाठी दोन हजार एकवीस साली एम्स आणि हार्वर्ड युनिव्हर्सिटी यांनी एक स्वतंत्र अभ्यास केला, इंडिपेंडेंट अभ्यास केला. दोन्ही ठिकाणी सापडलं की डोकं उत्तर दिशेला ठेवून झोपण्यामध्ये थकवा, चिडचिड आणि हृदयविकारांचं प्रमाण अधिक वाढतं. दक्षिणेकडे झोपल्याने शांत झोप मिळते आणि शरीराचं इलेक्ट्रोमॅग्नेटिक बॅलन्स उत्तम राहतं. आजपासून फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, डोकं दक्षिण किंवा पूर्व दिशेला करायचं. झोपायच्या आधी दहा सेकंड फक्त बघा की आपली उशी कोणत्या दिशेला आहे. शक्यतो लोखंडी बेडवरती झोपू नका, कारण ते मॅग्नेटिक फील्ड वाढवतात. आता तुम्ही विचार करत असाल, ठीक आहे डायरेक्शन बदललं, पण मला अजूनही झोप नीट लागत नाही. कारण तुझ्या हातात मित्रा मोबाईल आहे आणि तो तू उशीच्या बाजूला ठेवतो. सो पुन्हा एकदा, तू उशीच्या बाजूला तो मोबाईल ठेवत जाऊ नका, थोडा शरीरापासून लांब ठेवत जा, जेणेकरून त्याच्या रेडिएशनपासून तुम्हाला एक चांगली उत्तम झोप लागेल आणि त्याचं रेडिएशन तुमच्या जवळ येणार नाही जास्तीत जास्त. ओके, तुम्ही अभ्यास करत आहात का? करतच असाल, माहिती आहे. सो मग लक्षात ठेवा, रोज रात्री नऊ वाजता दहावीसाठी आणि रोज रात्री दहा वाजता बारावीसाठी मी फ्री क्लास घेत आहे ह्याच चॅनलवरती. सो सगळे विद्यार्थी जे तुमच्या घरात आहे दहावीचे किंवा बारावीचे, त्यांना हा व्हिडिओ लगेच पाठवा, कारण ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ब्रेन कसं काम करतं, ॲक्टिव्हली कशा गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि बऱ्यापैकी आपल्याला त्या रिकॉल कशा करायच्या आणि चांगल्या स्मार्ट स्ट्रॅटेजीनुसार अभ्यास कसा केला पाहिजे याचा उपयोग करून स्मार्ट नोट्सच्या मदतीने मी शिकवत आहे. सो दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना लगेच हा व्हिडिओ पाठवून द्या. शिकणं फक्त पुस्तकात नाही, आयुष्यातील अर्धसत्य समजून घेणं ही खरी तयारी आहे. कमेंट करा आज तुम्ही कोणत्या दिशेला डोकं ठेवून झोपणार आणि शेअर करा तुमच्या मित्रांना, कारण ही माहिती बदलू शकते कुणाचं तरी जीवन. तयार आहात ना पुढच्या अर्धसत्याला? उद्या आठ वाजता असंच एक नवीन अर्धसत्य येणार आहे आणि आपली अजून एक मालिका सुरू झाली पुस्तकाच्या पलीकडे. सो लवकरात लवकर रोज रात्री सात वाजता एक एपिसोड पुस्तकाच्या पलीकडे बघत जा, कारण ती मालिका आहे विज्ञान आणि गणिताच्या रिलेटेड. बघूया गणित आणि विज्ञानामध्ये आपल्याला अर्धवट काय सांगितलं गेलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, नक्की कोणते संशोधक होते ज्यांनी ह्या गोष्टीचा शोध लावला आणि त्या सगळ्यांची माहिती जी तुम्हाला कोणीच कधी सांगितली नाही, जी कधी पुस्तकात देखील छापली गेली नाही, त्या सगळ्यांचा अभ्यास आपण करतोय एका नवीन मालिकेमध्ये प्रस्तुत बाय aapla class पुस्तकाच्या पलीकडे.